रेती माफीया पंकज वानखेडे यांच्या टिप्परसह तीन टिप्परवरती कारवाई. महसूल विभागाची अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई. हिंगणघाट तालुक्यात महसूल विभागाची मोठी कारवाई. रेती माफीया पंकज वानखेडे यांच्या टिप्पर तीन वर टिप्परवरती अल्लीपूर, शेकापूर व दरोडा परिसरात कारवाई करत जप्त केलाय. वर्धाचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनात हिंगणघाटचे तहसीलदार सतीश मासाळ यांनी अवैध रेती वाहतुकीचे विरुद्ध दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी संजय नासरे, मंडळ अधिकारी विलास राऊत, तलाठी प्रेम बिमरूट, सय्यद अहमद, सतीश झोरे यांनी सहभाग घेतला. रेती वाहतूक करणारे चार टिप्पर जप्त करून तहसीलमध्ये जमा केलेत व त्यांच्या विरोधात दंडात्मक कारवाई सुरू आहे. जप्त केलेल्या टिप्पर मालकांची नावे पंकज वानखेडे, शुभम ढोके, चंद्रकांत सुरसे व दीपक मेश्राम अशी आहेत. तसेच रेती डेपोवर चेकपोस्ट स्थापन करण्यात आलाय आणि रात्री भरारी पथक तैनात करण्यात आले. त्यामुळे अवैध रेती चोरीवर आळा बसणार आहे. हिंगणघाट तालुक्यातील सावंगी येळी व दरोडा डेपोवर चेकपोस्ट लावलेत. तसेच रेती डेपोवर बुकिंगसाठी रेतीसाठा उपलब्ध आहे. मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण एकशे वीस वाहनांवर अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीच्या कारवाई करण्यात आल्या असून तीन कोटी नऊ लाख एवढी गौण खनिजातून वसुली करून महसूल शासनास जमा करण्यात आलाय. यावर्षीही चेकपोस्ट व पथके तयार करून अवैध रेती वाहतुकीवर अधिक तीव्र कारवाई करण्यात येणार आहे.